नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक बरोबरच महिलांची आरोग्य जागृती देखील तेवढीच महत्त्वाची. प्राध्यापक मीनाक्षी अमोल जगदाळे यांचे प्रतिपादन. पहा, जिजाऊ ब्रिगेड सोलापूर जिल्हा पंढरपूर विभाग व निमा वुमन्स फोरमच्या वतीने हळदी कुंकू दिवशी एक आगळा वेगळा उपक्रम संपन्न झाला. मकरसंक्रांत झाली म्हणजे महिलांना वेध लागतात ते हळदी कुंकू कार्यक्रमाचे. म्हणूनच यानिमित्त जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा कार्याध्यक्षा, महिला चळवळीत नेहमी अग्रेसर व महिलांसाठी नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवणाऱ्या प्राध्यापक सौ मीनाक्षी अमोल जगदाळे मॅडम यांनी त्यांच्या राहत्या घरी जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व महिला व परिसरातील सर्व महिला मंडळी यांना त्यांच्या घरी हळदी कुंकवाचे निमंत्रण देऊन आग्रहपूर्वक बोलावले होते. सर्व महिला व परिसरातील सर्व सर्व महिला एकत्र आल्यानंतर हळदी कुंकू कार्यक्रम व वाण लुटल्यानंतर त्याच ठिकाणी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून निमा वुमन्स फोरमच्या अध्यक्ष डॉक्टर सौ अंजली कदम व उपाध्यक्षा सौ अर्चना गवळी यांचे महिलांच्या आरोग्याविषयी व्याख्यान ठेवण्यात आलेले होते. डॉक्टर सौ अंजली कदम डॉक्टर कदम मॅडम यांनी महिलांचे आधुनिक जीवनशैली, आहार तसेच महिलांच्या निर्माण होणाऱ्या समस्या, शारीरिक आजार, प्रौढ अवस्थेतील महिलांच्या समस्या तसेच व्यंग व त्यावरील उपचार याविषयी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर डॉक्टर गवळी मॅडम यांनी महिलांना आहार विहार, आहारातील वेगळेपण तसेच व्यंग व त्यावरील वेगवेगळी जीवनसत्वे यांचे महत्त्व व ते कोणत्या पदार्थात मिळतात याविषयी सखोल मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शरीराला आवश्यक असणाऱ्या वॅक्सिनविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर अर्चना गवळी या मिसेस महाराष्ट्र मेडिक्वीन व Missus Asia International gold medal विजेते आहेत. वरील उपक्रमाचे प्राध्यापक सौ जगदाळे मॅडम यांनी आयोजन केल्याबद्दल फक्त वाणच न लुटता नुसते तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे न म्हणता प्रत्यक्षात महिलांना आवश्यक असणाऱ्या माहितीचा खजिनाच लुटण्याचा आनंद दिला. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या वैचारिक मेजवानीचा व समाजातील विधवा महिला भगिनींनाही हळदी कुंकवाचा मान देण्यात आला. यावेळी प्रास्ताविकात सौ जगदाळे म्हणाल्या की महिलांनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक बरोबरच आरोग्याच्या विषयी जागरूक झाले पाहिजे. महिला स्वतःकडे लक्ष देत नाहीत, पण महिला सशक्त तर कुटुंब सशक्त. त्याचबरोबर उपस्थित सर्व महिलांना जिजाऊ ब्रिगेडची विचारधारा याबद्दलचे वैचारिक पुस्तक व गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले.
यावेळी सर्वांना नाश्ता देण्यात आला. वरील उपक्रमामुळे सर्व महिला यांनी आनंदित होऊन doctor Kadam madam, Gawali madam व जगदाळे मॅडम यांचे कौतुक करून आभार मानले. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी सौ सुमन सुसलादी, सौ कल्पना चव्हाण, सौ शारदा चव्हाण, सौ सुवर्णा क्षीरसागर, आशा सावंत, मार्गदर्शक सौ विनोदिनी अंधारे, सर्व महिला सदस्या, परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Jijau brigade, Nima forum, women's forum यांच्या संयुक्त विद्यमाने खूप छान कार्यक्रम झाला. महिलांना हळदी कुंकवाबरोबरच वैचारिक मेजवानीही मिळाली. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातून त्यांच्या उपक्रमाचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे.
Sambhaji brigade social media news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.